कोणी?
अरे बाबा, तुला रोज एक ना दोन माणसं लागत या आणि मी कुठं कुठं माणसं पाहू?
आता तुम्ही काल वेगळा आणला होता, त्याला काही जमलं का चांगलं? त्याला काहीच आलं नाही. मला सांगावं लागत, भाऊ असं कर, भाऊ तसं कर.
हं?
हा, त्याला काहीच नाही केलं.
आणि
माझ्या मनासारखं होतच नाही.
पण नेमकं आता मला तू बाहेर पाठवून देती आणि मग मामाना सारखं.
हा. तुम्ही तो काल आणला ना, त्याचं माझं शिक पडत नाही.
हं?
मी त्याला म्हणले की इकडून कर, तू इकडून करायचं.
हं? म्हणजे नेमकं आणि आजही बघ, मी लई थकलो बाबा, आज तर काही कोणी भेटलंच नाही मला.
तुम्ही तर म्हणे का आपल्या गावात लय माणसं आहे, मी तुला असे चांगले चांगले माणसं पाहून देतो.
अरे बाबा, मी थोडं लेट गेलो, मला चालवत नाही. मी ट्राय करून पाहू का आज?
काय? अहो, तुमच्या ज्यानं काहीच होत नाही. तुम्ही कर करता पार दमून गेले. तुमच्या ज्यानं झालं का आजपर्यंत काही? मग तुमच्याकडून झालं असं हे माणसं काय पाहिले असते आपण.
म्हणजे तुला माकडे डोकं कसं पाहिजे ग?
अहो, मला असं पाहिजे का माझ्या मनासारखं झालं पाहिजे.
हं? आता तो मन हा किती पायरीचा आहे का किती क्विंटलचा आहे का किती किलोचा आहे, तो मनच मला माहित नाही.
बरं, कालचा माणूस जाऊ दे, तुमचं परवाच आणला होता.
हं.
तो किती जान जाऊन होता, चांगला जाडजूड होता, तरी त्याच्यामुळे काहीच नाही झालं.
हा. का मग?
एक घंटा अपघात होतो.
एक घंटा?
हा, आणि तुम्हाला आवाज येत नाही का? तुम्ही म्हणे कायच दांगडो आहे.
हा, मी ऐकायचो पण मग काही लक्षातच येईना ग ते.
आणि मग तुम्हाला आता ऐकायला कमी झालं.
हम्म.
मग आता तुम्ही ना दुसरा पा. तो माणूस एक तास आबादला तरी मग काम नाही झालं. ते सगळं आदरच सोडून पळालं. त्याला लगेच कपडे उचलले आणि गेले निघून.
कपडे काचे?
मग त्याची बॅग नव्हती आणेल का त्यांना?
हा, त्याच्या संगच होती बरोबर.
हा.
बरं, मग आज आहे ना एक जणाला फोन करतो मी.
हम्म. हा, पा बरं.
हं?
पण असा पा माझ्या मनासारखा चांगला, त्यांना असं खसाखस केलं पाहिजे.
हं. काय ते?
बाई, तुम्हाला तर ऐकायला कमी आहे. तुम्ही फोन लावा.
आणि त्याला काय सांगू, खचाखच करायला लागेल.
हा, चांगला असं खसाखस कर म्हणा. तर आपण जेवढं होईल तेवढं कर.
बरं, मी फोन.
माणूस तुम्ही असा गाळ साळ नका भाऊ, चांगला पान असा दामदाडस.
तो शिरप्या चालेल का शिरप्या?
शिरप्या कोणता म्हणते तुम्ही?
नाही, तुला नाही माहिती. तो जेव्हा इथं येईल ना तयारीत, तू म्हणशील रे बाबा, वा काल आणला.
हा. हा. हा, असं आहे काय?
हो, एकदम भारी.
मला पाहू द्या ना.
हा, तो ये डबड आहे ना, काय म्हणते याला?
फ्रीज.
हा, ते फ्रीज आहे ना, एकटाच उचलून घेऊन जाईल.
हा का? मग काम करीन ना.
हा हा. आता मग बोलवायचे म्हणल्यानंतर आता तो काय ते
त्याला म्हणा भाऊ 5-50 जास्त घे, पण माझ्या बायकोची हौसच कर.
हं.
म्हातारा काय जे विचार करते काय माहिती.
हं?
तुम्ही काय जे विचार करता? फोन लावा, मी बोलते. मी त्याला पैसे देणार आहे ना, सगळं माझ्या हातात आहे. काय नाव म्हणलं त्याचं?
शिरप्या.
हॅलो हॅलो हा, शिरपे आहे का?
हॅलो. शिरपतराव.
हा, शिरपत, सॉरी सॉरी, शिरपतराव आहे का?
हा.
हा, ते थोडं येता का आमच्या घरी?
काय काम होतं?
अहो, लय भारी काम देते मी तुम्हाला.
काय पण?
तुम्ही खुशच वाशाल.
आपण काम काय सांगा ना.
खसा खस असं खसा खस करा, तुम्हाला जसं करता येईल तसं.
खसाखस करायचं?
हा.
बाबा, खसाखस करायचं आपला कुठे हात दिले नाही आजपर्यंत.
अहो, लय माणसं येऊन गेले.
हं?
लय माणसं येऊन गेले, कोणाचंच नाही जमलं.
बरं बरं, काय हरकत नाही, या तुम्ही.
हा, अखेर शेवटी ना माझ्या म्हाताऱ्याला म्हणलं असा माणूस पहा का
काय म्हणजे कसं करायचं? असं खपा खपा करायचं ना.
खपा खप तुम्हाला जसं जमन तसं करा.
हा का?
हा.
तुला काय म्हणणार नाही ना?
अहो, मानावर म्हातारा झाला, त्याने गंज बारा ट्राय केलं पण त्याच्याकडून काही होईना.
बाई, मी करायचं लागलो ना, मला आडावाडा पटत नाही बघा.
हा. हा, मी तोंडात बोळा घालीन पण तुम्ही या.
हा हा, चालेल, येतो लगेच.
हा, मा म्हाताऱ्याला बाहेर बसून देईन.
येतो येतो, चालेल.
हा, चाल.
हा.
काय मला का गं असं होतंय?
हो. काय उरलं?
हा, तू म्हणली ना खचाखच करायचंय.
हा.
त्या हिला मला
बाहेर कट करा.
तुम्हाला सहन नाही होत ना, पुढच्या दारात जाऊन बसा. तुमचं असंच आहे, घरात कोणी आलं का तुम्हाला सहन नाही होत.
कुणी तुम्हीच फोन घालता ना?
हा, मीच केला होता. आले का? बरं झालं.
उठा बरं तुम्ही आता.
हं?
कुठे तो माणूस आला, तुमचं काही काम नाही.
उठा ना. करता सुरू.
हे काय आणलं तो?
अहो, तुम्ही उठावा सगळं आमचं
अहो, त्याचं साधन असेल काहीतरी.
हं?
साधन.
ते काय असं नुसतेच करते का मोकळं? त्यांच्याकडे सगळं राहतं, तुमच्या वाणी नाही ते.
तुम्ही आता बाहेर बसा, तुम्ही बाहेर बसा.
कवर
सगळं आणलं ना सगळं.
असं बाहेर बसा ना, तुम्ही देखता नाही करता ना, तुम्ही बाहेर बसा ना मग.
कमून मग मी शिकून घेईल ना.
हा, नाही, तुम्हाला नंतर सांगेन मी.
तुम्हाला मी नंतर सांगते ना तो कसा करतो.
हा.
अगं पण मी पाहिला.
हो, जावं नका टाइमपास करू, मला पुढे पेशंट पडले.
काय पाहते आता? पाहायचं वय राहिलं का तुमचं? पाहुणा बी काय येणार आहे का ना?
बरं, सांगा बाई.
एवढी चांगली बायको त्या म्हाताऱ्याला काहीच करता येईना.
सांगा बाई, काय आजार आहे तुमचा?
हा.
काय आजार आहे?
आजार?
हं?
आजार आहे ना.
काय करायचं?
याच्यात काय आणलं?
ते सगळे.
हा, लय करा वाटतं पण आग होती हो.
हा का?
हा.
थांबा, आता आहे ना, मला करायचं कटाळा आहे. मला गोळी घेऊन दे.
गोळी घेऊ?
हं.
मग काय गोळी?
ही पावरची गोळी.
अरे बापरे, मग पावरची गोळी घेऊन करणार आहे का तुम्ही आता?
हा, मग तुमची हाऊसच करायची ना, तुमची निश्चित करायला लागेल ना.
हा हा हा.
मग पावरची गोळी जर खाली का मग मला पावर येतो आणखी.
अरे बाबा, तू पावरची गोळी काय खाऊ राहिला पण?
तो काम झालं बरं.
अरे बाबा, लय माणसं येऊन गेले इथं, त्यांच्याकडून नाही झालं तो ऐकून काय होणार आहे?
अगं बाई, मी जर सुरुवात केली ना, त्या लाव लाव करतो मी. आडावाड्या लागले का लगेच थोडं त्याला जर ठिमका सोडला का झालं सही त्याला.
फिटिंग काय आला ते आता?
बाई, तुम्ही आता उताने पडा.
हा.
उताने पडा ना.
काय आला?
म्हणजे तुमचं आंघोळ होत आहे ना, आता मी पाठ कोणी उळलो करा, मोर उळलो करतो.
म्हणजे?
तुमचं काय करायचं म्हणले?
अरे बाबा, मला करायचंय पण माझी आग होती आग.
करताना आग होती ना?
मग दमा दमा करा.
मग काय उष्ण झाली का तुम्हाला?
हा.
उष्ण झाली का?
उष्णता.
त्याच्यामुळे आग होती ना?
त्याच्यामुळे आग होती.
मग थोडं थंड इंजेक्शन घ्यायचं एखादं, मग आग तर थांबून जाते.
म्हणजे इंजेक्शन बी आहे का तुमच्याकडे?
मग बाई, त्याला गावठी तूप चोळी जा.
गावठी तुम्ही?
नाही तर मग त्याला बर्फाचा शेक द्यायचा ना, म्हणजे आग न होणार नाही.
म्हणजे तुम्ही नेमकं काय म्हणून राहिले?
मग तुमचं करायचं काय? तुमची आग होती कुठं?
अरे बाबा, मा झालं 3 दिवसापासून पाय मोडेले.
अच्छा.
हा, आणि ते पाय चोळायचा आहे, खसा खस चोळ.
हा बाई.
हं.
हा, करा वर साडी.
म्हणजे?
खपाखप करता आलं पाहिजे ना.
काय खपाखप करतो?
चोळायचं काम.
अरे तो तर पावरची गोळी घेतली आणि तू दुसरंच काय चावलं?
मग आता तुम्ही वर करा, मी पावची गोळी घेतली ना बाई.
हा.
आता तुला पार आडावाडा करतो मी, तुला सोडणार नाही आता. थांब, मला घर लावून घेऊ दे.
अरे बाबा, घर काय लावलं आहे? अरे तू काही येणं झालं का बाबा? घर घर लावून नाही करायचं ते.
बाई, जवर बाई.
अरे वर पाय घे म्हणजे पाय.
आम्हाला तेच काम आहे का एक एकाचं पाहाला?
अरे बाबा, ऐको, म्हाताऱ्याला बोलू का घरात?
बाया सुरू सुद्धा केली नाही, तू लागले का आडावाडा करायला?
म्हाताऱ्याला बोलते मी घरात.
नाही नाही.
ऐको.
म्हातारा तिकडे राहून दे.
हा.
म्हात-
आ! अबे, अयो, अहो, हळू ना, हळू हळू. अहो अहो, लय आग होती. ऐकू, अरे बाबा, मेले मेले मेले. अरे बाबा, अरे का उपसून घेतो का तू? ऐकू. आ, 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 सोड आहे.
नाही, नाही, नाही.
आ, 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 या इकडे लवकर. आ, अरे बाबा, सोड.
तू मागवय मागवय, मी नाही ते त्याला सोडत नाही.
अरे बाबा.
मागवय, तू तू मागवय मागवय.
सोड. आ, अहो, ह्यो काय करू राहिला असा?
मी मी गेले पावरची गोळी, तू आता मागवय.
नाही नाही नाही.
नाही.
अहो, त्याला गोळी खाऊन करू राहिला तो.
हा, मागवय.
आय बाबा, सोड.
तिचा सोडून मी तुझ्यावर कुठं मागवय तू आता.
तू सोड.
नाही नाही.
आ, आ, अ, मरते मी आता. बाबू.
थांब थांब.
मेले मी मेले. आ बाबा, हे का? अहो, याचं काय चाललंय असं? आ, आ, अरे बाबा, सोड मा पाय. अरे मरा नाही मी. अरे तुम्ही टाका त्याला झोपाट्या. अरे बाबा, सोड. अ, बापरे, वाचले गं बाई.
ए, सोड ना तिला.
का माणूस हा?
काय?
काय काय वाटतं का नाही तुला?
काय?
काय बोललो होतो आम्ही? आल्या आल्या पावरची गोळी खातो आणि काय ते पाय दाबितो. हा?
बाई, तसं पाय नीट होतो का?
काय नीट होतो का पाय?
झाला घाल का?
हा, पाय झाला सरळ. ही का पद्धत झाली काशी?
बाई, तू काय म्हणती, मी एकदा बिलावलो ना, मी ओळख करायची सुसुडी द्या परत.
अरे काय रीत झाली का तुझी?
देवाने पैसे दे.
का ते?
काय पाहिजे तुला?
बाई, तो काम केलं.
हो, किती आरडाओरडा करायला लावला त्यानं मला माहिती का?
बाई, पैसे दे.
मा खालचे जेव खाली वरच वर.
हा.
फोन फोन पे.
वर आज.
ए, तू सांग म्हणा, फोन पे पाठवून दे.
हो, फोन पे नाही माहिती हलके असं गोळ्या खाऊन कोणी करतं काय?
बाई, मी अजून बिल का बघा. बाई, मी अजून बिल का.
हा?
पैसे दे नाही लगेच.
काय बाबा, वय तिकडं.
नाही नाही, मी अजून बिल का.
अहो, याला सांगा बरं का तुम्ही काही. काय बाबा, जाय तू.
पैसे माझ्या गोळीचा पावर उतरले अजून.
मग काय करतो?
हा.
हा?
गोळीचा पावर उतरला.
पावर उतरली म्हणजे इथं चढतो का आता?
अय बाबा, जाय ना तिकडे पाय ना.
तुला मरायचं का जगायचं?
तुझ्यावर कुदल मग का तू मध्ये आड नको येऊ.
कोणावर? तुला मा अजून कचकच माहित नाही.
हा.
हा, तुला एका राट्यात पाणी पाहिजे.
तुम्हाला मी चांगला माणूस सांगितला होता, तुम्ही असं आणलं. ते तर डायरेक्ट गोळ्या खाऊनच करून आलं इथं.
बरं का ग?
हं?
तू आणला, त्यानं काहीच केलं नाही आणि त्याला याला करता नाही आलं आणि तो त्या ते आहे का?
आ बाबा. अय्ये, आय, ते म्हाताऱ्याला सोड. आता बाई, हे काय तमाशा आता?
अरे अरे काय अगं, मरायची पण आली.
काय सोडायचं म्हाताऱ्याला? त्याला गोळी खायला ना.
हा?
पावरची म्हणला तो.
तू
तुम्हाला सोडीना तो आता.
अरे. हं?
मी तेव्हा कारण येणार नाही बघायचं ना.
ऐ, मला काय नाही होईल, चल निघ तू. हं?
वय बाय.
हरामखोर.
देखा ना, देखा ना त्याला. हे काय लोक आहे देवा, काय बोलवलं आणि काय करते का बाई? माझा जीवच घातला असता यानं आता. तिला काढून.
अगं, तू म्हणते त्याला काही करता नाही आलं आणि 2 तास आदाबला आणि अमकं झालं आणि तमकं झालं आणि मग आता?
अहो, त्याने गोळी खाऊन केलं, पण मग पाय बरा झाला ना.
खरं?
उगं त्याला पैसे द्यावं लागते म्हणून दांगडं केला, दिलं काढून.
अरे देव पावला, बरं वाटलं ना?
हा हा.
त्यामुळे चाल.
आणि आता ना तुम्ही शिकून घ्या, मी तुम्हाला दाखवीन त्यानं कसं कसं चोळलं. तर लगेच राहून गेलं ते.
खरं ना?
आता काही गरज नाही आपल्या कोणी बोलायची.
त्या
हा, तुम्ही चोळे जा.
रोज.
ते तर तुम्हाला बी लागला होता, तुम्हाला काय वाटलं?
यो बाबा, माझा फार दिवस निघायला आलता बा.
घाबरले ना तुम्ही?
अरे, घाबरलो म्हणजे मग ते मागून काहीतरी टोचत होत.
हा, हो, त्याने पावरची गोळी खाल्ली होती ना, मग पावरच तसा होता त्याच्यात.
हा हा.
माणूस कसा होता तो?
राक्षसच.
बरं झालं तुम्ही घरात आले होते आणि माझा पाय धरला बरोबर.
देव देव पावला, चल हं?
चला. हा, तुमच्यामुळे मी वाचले, माझ्यामुळे आज तुम्ही वाचले.
अगं, तू नशी तर मा व्यसन पाताळच.
हा, त्याने इथंच पालथं पाडलं असतं तुम्हाला.
कोणीच व्यसन नसं मग कडी म्हणली अशी. लय कठीण.
मग.
हा, हे तू क्लिअर झाली का एकदम?
हा, मग.
हा. मग आता.